जो वर्तमान जो क्षण जगतोय ना आपण, तो ब्रह्मदेव सुद्धा आपल्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. की मी हे करू शकतो हा झाला आत्मविश्वास, आणि फक्त मीच हे करू शकतो हा झाला अहंकार. नमस्कार मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ. मी राकेश लीलाधर चौधरी माझ्या Swami Siddhi चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. मित्रांनो, आजचा विषय सुरू करण्याआधी मला तुम्हाला एक कळकळीची विनंती करायची. माझे व्हिडिओ खूप लोक बघतात, पण सबस्क्राईब फार थोडे लोक करतात. तर मित्रांनो, खाली जे सबस्क्राईबचं बटन असतं ते दाबायला पैसे लागत नाहीत, एक काही सेकंदाचं, 1-2 सेकंदाचं काम येते. पण ते सबस्क्राईबचं बटन जे तुम्ही दाबाल ना, त्याच्यामुळे मला जी ऊर्जा मिळेल त्याची तुम्ही कल्पना पण नाही करू शकत. माझा परिवार जो मला वाढताना दिसेल ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर सुरू करूया मित्रांनो. मला आजचा हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ बनवण्याचं मागचं मूळ कारण असं आहे की मला व्हॉट्सअपवरती काही व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये लोक खूप प्रश्न विचारतात. मला विचारतात की हे मी अशा अशा ह्याच्यात अडकले आहे किंवा अडकलो आहे आणि मला काय करू ते समजत नाही आणि मी आता खूप भीतीने ग्रासलेलो आहे, म्हणजे प्रचंड कष्ट मला आहेत, तर काय करू? तर माझ्या असं लक्षात आलं, जेव्हा माझं बोलणं झालं काही लोकांबरोबर, तेव्हा असं लक्षात आलं की प्रश्न जो आहे त्यांचा किंवा जी समस्या आहे त्या समस्येचं मूळ जर शोधत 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 जर गेलं ना, तर ते त्यांच्यातच सापडतं. म्हणजे काय होतं माहिती का, आपल्याला ही गोष्ट आपल्याला स्वीकारायला आपल्याला अडचण होते की ही जी गोष्ट आहे ही मी केली आहे, हे माझ्यामुळे झालं आहे. ही जबाबदारी 99% लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या मागचं मूळ कारण आहे की जबाबदारी, हे मी केलंय आणि हे नीट पण मीच करू शकतो. हे स्वीकारणं हे ते समस्या सोडवण्यासाठीचं सगळ्यात पहिलं पायरी ती म्हणजे आहे. आणि कसं आहे माहिती का, की मुळात जोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात केलेल्या चुका मान्यच करत नाही तोपर्यंत त्या चुका दुरुस्त करता येणं अशक्य आहे. त्यामुळे पहिले तो अहंकार जो आहे आपला की हे मी कसं करू किंवा हे मी कसं मान्य करू, तर हा अहंकार बाजूला ठेवून आपल्याला त्या प्रश्नांचा, आपल्याला त्या समस्येच्या मुळाशी जावं लागेल आणि मग तेव्हा आपल्याला त्याचं निराकरण करता येईल. कारण कसं आहे, एक साधी गोष्ट आहे, तुम्ही एखाद्या गोष्टीकडे कुठल्या दृष्टिकोनातून पाहता त्या दृष्टिकोनातून तुमचा विचार तयार होतो.
तुमचा विचार तयार झाला की त्या विचारातून ती कृती तयार होते आणि कृती जी आहे ती कृती तुमच्या कृतीचं रूपांतर तुमच्या सवयीत होतं. हे सगळं चालू असतं. पण मुळात आपल्याला पहिले ते करायला लागेल की आधी आपला दृष्टिकोन तयार करून त्या विचारात त्या त्या दृष्टिकोनातून तो विचार त्या गोष्टीकडे बघण्याचा आपला तयार झाला की मग सगळं सोपं होतं. आणि हे आयुष्य आहे ना, मी तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे जे कोणी लोक आज बघत असतील किंवा ज्या लोकांना काही ना काही समस्या असतील त्यांना मी एक गोष्ट सांगतो की हे जे जीवन आहे ना, हे अतिशय सहज आहे, माहिती आहे का? सगळं काही सहज आहे. आणि जे अवघड करतो ना ते आपण आणि आपल्या विचारांमुळे होतं. आणि ते अवघड करण्यामध्ये सर्व अजून जास्ती अवलंबून असतो, म्हणजे कारणीभूत ठरतो आपला अहंकार. तुम्हाला सांगू का, आपण इतिहासातनं खूप काही शिकलो. म्हणजे इतिहासात आपण वाचला, आपल्याला महाभारतात पण समजलं दुर्योधनाचा अहंकार, आपण रामायणात बघितलं रावणाचा अहंकार, आपण सगळीकडे बघतो की फक्त आपला अहंकारच आपला नाश करू शकतो. दुसरं काहीही, कोणीही व्यक्ती आणि कुठलीही शक्ती आपलं काहीही करू शकत नाही. आणि कसं आहे माहितीये का, की ज्याच्या स्वतःवरती विश्वास आहे ना, त्या माणसाला त्या माणसाशी किंबहुना असं म्हणेल मी, त्या माणसाशी सुद्धा वागताना लोक 10 वेळेला विचार करतात. तुम्ही हे बघा, पहिला आपला आत्मविश्वास, जे आपलं आपलं मूळ जे आहे तो आत्मविश्वास जो आपल्या स्वतःबद्दलचा आपला असला पाहिजे, तो आत्मविश्वास आपल्याला निर्माण करायला लागेल आधी. आणि तो आत्मविश्वास आणि अहंकार याच्यामध्ये एक फरक आहे. तो असा आहे की मी हे करू शकतो हा झाला आत्मविश्वास, आणि फक्त मीच हे करू शकतो हा झाला अहंकार. तर आत्मविश्वास तुमच्याकडे जेवढा जास्तीत जास्त असेल तेवढा तुम्हाला म्हणजे खूप कुठल्याही क्षेत्रात, मग ते सामाजिक असो, तुमचं व्यावहारिक असो, तुमचं व्यवसाय, धंदा, नोकरी, कशातही तुम्हाला प्रगती करणं खूप सोपं जाईल. कारण आत्मविश्वास जो तयार होतो तो आपल्यातले चांगले गुण आपल्याला शोधावे लागतात आणि आपल्यातल्या चांगल्या गुणांवरती आपल्याला काम केलं की आपला आत्मविश्वास जो आहे तो आपल्याबद्दल आपल्या विषयीचा तयार होतो. आणि तो आत्मविश्वास आपल्या चेहऱ्यातून, आपल्या चेहऱ्यावरून झळकतो, तो लोकांना दिसतो, त्याला ऑरा म्हणतात. ती ऊर्जा आपली, आपल्या ज्ञानाची, आपल्या बुद्धीची जी ऊर्जा असते, ही ऊर्जा आपल्यातनं समोरचा व्यक्ती बघू शकतो. आणि जेवढ्या प्रमाणात तो ते बघेल तेवढ्या प्रमाणामध्ये लोक आपल्यावरती विश्वास ठेवतात किंवा लोक आपल्याबरोबर संबंध ठेवतात.
तर आजपासून ह्या ज्या आत्मविश्वासाचा जो भाग आहे ना, ह्याच्यावरती तुम्हाला काम करायला लागेल. आणि ह्या आत्मविश्वासाला बनवण्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे स्वतःचं आकलन, स्वतःमध्ये जायचं, स्वतःचा विचार करायचा, आत्मचिंतन करायचं, शांतपणे बसून जे काही आपलं चुकतंय किंवा जे काही आपल्याला आपल्यामध्ये चांगलं आहे, ज्या चांगल्याचा उपयोग आपल्याला आपल्या आयुष्य घडवण्यासाठी करता येईल, त्या चांगल्यावरती काम करायचंय. आणि जे काही आपल्या चुकीचं किंवा वाईट आहे ते प्रत्येकात असतं, त्याच्यामध्ये काही हे असं असण्याचं कारण नाही, सगळ्यांमध्ये असतं. पण त्याला जितक्या जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्याला कमी कमी करता येईल तितक्या प्रमाणामध्ये सगळ्या गोष्टी सोप्या होतात. तर हे मला तुम्हाला सांगायचंय की एक जो एक जी जे जे गांभीर्य जे असायला पाहिजे आपल्या आपल्या जीवनाचं, म्हणजे आपल्याला अनालिसिस म्हणू आपण त्याला करण्यासाठी, ते गांभीर्य आपल्याला आपल्यामध्ये आणलं पाहिजे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही की मला नाही, मला हे आज, मला हे कुठल्याही परिस्थितीत केलंच पाहिजे आणि त्याच्याशिवाय मला गत्यंतर नाही, ही जेव्हा जबाबदारी घेऊन तुम्ही ते स्वीकाराल ना, तेव्हा सगळ्या गोष्टी आपोआप नीट व्हायला लागतील. आणि बघा तुम्ही अजून त्याच्यातली एक महत्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती का, सगळ्या गोष्टीच्या मुळावरती काम करताना एक महत्वाची गोष्ट अजून हवी, ती म्हणजे संयम. संयमामध्ये खूप ताकद असते माहिती का. म्हणजे आपल्याला आपल्यामध्ये संयम नसतो किंवा नाही म्हणून आपली किती कामं विस्कटतात याचा विचार तुमचा तुम्ही करून बघा, तुम्हाला समजेल की त्या बऱ्याचशा गोष्टींमध्ये संयम नसणं हे बऱ्याचशा अडचणी निर्माण करण्यामागचं मुख्य कारण असतं. कारण संयम म्हणजे एकतर जे काही कर्म आपण करणार आहोत ते कर्म फक्त करणं आपल्या हातात आहे, त्याचं जे काही फळ आहे ते आपल्या हातातच नाही आहे. ते फळ, ते प्रारब्ध जे आहे आपलं मागच्या संचित कर्माचं, ते प्रारब्ध आपलं त्याच्या त्या कर्माचं फळ जे आहे ते निश्चित करणार आहे. आपल्या हातात काय आहे? आपल्या हातात आहे आत्ताचा आपला वर्तमान क्षण. हा वर्तमान क्षणामध्ये एवढी शक्ती आहे की म्हणजे तुम्ही विचार करू शकत नाही. म्हणजे मी असं म्हणतो की हा जो वर्तमान जो क्षण जगतोय ना आपण, तो ब्रह्मदेव सुद्धा आपल्यापासून हिरावून घेऊ शकत नाही, इतकी या क्षणात ताकद आहे. जे भूतकाळात घडून गेलं त्याला आपण आता नीट करू शकत नाही, ते गेलं. जे भविष्यकाळी येणार आहे ते आपल्याला माहित नाही, ते पूर्ण अज्ञात आहे. तर आपण एकच करू शकतो की हा जो वर्तमान क्षण जो आहे हा आपण जास्तीत जास्त चांगला करू शकतो, इतका आपण करू शकतो, आणि हेच आपल्या हातात आहे. बाकी काय आहे, अजून एक गोष्ट आहे, की जे आपल्याला गरजेचं आहे ना ते ह्या सृष्टीमध्ये प्रचंड प्रमाणात आहे, भरपूर आहे. पण आपल्याला जे जास्तीचं हवं आहे ना तिथं सगळी गडबड आहे. हे जास्तीचं जे आहे ना, हे जास्तीचं जितक्या प्रमाणामध्ये तुम्ही कमी कराल, म्हणजे असं मी म्हणत नाही की माणसाने महत्वाकांक्षा असू नये, असायलाच पाहिजे, पण आत्ता जे आपल्याकडे आहे ना त्याच्याबद्दल आपण समाधानी असलं पाहिजे. त्या परमेश्वराची आपण आभार मानले पाहिजेत रोज की देवा तू मला हे दिलंयस, मी अजून मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय, त्याच्यासाठी मला यश दे आणि जे तू दिलंयस त्याच्याबद्दल मी तुझा आभारी आहे, तुझे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. हे त्या देवासमोर तो जो कृतार्थ भाव आहे तो भाव तुमच्या रोजच्या तुमच्या जीवनातल्या प्रत्येक कृतीत उतरला पाहिजे. देणं हो, देणं आहे पहिले, म्हणजे तुम्हाला दिल्याशिवाय काही मिळत नाही. मी आज तुम्हाला हे सगळं सांगतोय, मी म्हणतो की मी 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 वेळेने मला खूप काही शिकवलंय. मी असं जेव्हा म्हणतो ना तेव्हा ते शिकण्यासाठी मी ती किंमत पण मोजलेली आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे कुठलाही माणूस, तुम्ही किती मोठ्यातला मोठा माणूस बघा, त्याच्या आयुष्यात अशा काहीतरी घडलेलं असतं की ज्याच्यासाठी त्यांनी प्रचंड किंमत मोजलेली असते आणि त्याच्यातून तो शिकलेला असतो आणि तो प्रगती करत असतो. आणि हाच जो नियम आहे हा लक्षात असू द्या प्रत्येक वेळी. कृतज्ञ भाव, कृतार्थ भाव जो आहे हा प्रत्येक गोष्टीमध्ये ठेवा. कमीत कमी लोकांकडून, नातेवाईकांकडून किंवा कोणाकडूनही जेवढ्या जास्ती अपेक्षा ठेवाल तेवढे दुःखी व्हाल. करत जा, करणं तुमच्या हातात आहे, त्याची अपेक्षा नका ठेवू. त्या अपेक्षामध्ये सगळ्यात मोठं दुःख असतं, कारण त्या जेव्हा तुटतात आणि बऱ्याचशा वेळेला त्या तुटतातच, त्यामुळे मग ते परत अजून आपल्यासमोर <laughs> चक्रव्यूह तयार करतात, दुसरं काही होत नाही. विचार आणि मग ते चिंता आणि मग काय मग सगळं होतं ते. तर असो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच तुमच्याशी बोलायचं होतं. माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. कमीत कमी श्री स्वामी समर्थ तरी लिहा. आणि जास्तीत जास्त चॅनलला परत एकदा सांगतो, सबस्क्राईब बटन दाबा, 2 सेकंदही लागत नाहीत, पण सबस्क्राईब चॅनलला नक्की करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि हाईपचं जर ऑप्शन तुम्हाला आलं असेल तर व्हिडिओ माझा हाईप नक्की करा. तर नमस्कार मित्रांनो, धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.